नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आता सणवार चालू होत आहेत, त्यामुळे आपण एकदम छोटी आणि सुंदर अशी रांगोळी पानाफुलांची बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पाच टिपके देऊन घ्यायचे आणि इकडच्या आणि इकडचा एक डॉट सोडून आपल्याला मध्ये तीन द्यायचे. परत हा दोन सोडून ह्याच्यामध्ये एक द्यायचा आहे. तसंच या बाजूलाही आपल्याला करून घ्यायचं आहे. एकदम छान आणि सोपे आहे मैत्रिणींनो रांगोळी, नक्की बघा. त्यानंतर आपल्याला हा जो सेंटरचा आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने इकडे असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडचा एक असा जोडून घ्यायचा आहे. असा छान आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं असा एक गोल शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. परत एक गोल, इकडून एक गोल आणि मध्ये पण असा एक गोल तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपण आता हा असा जोडून घेतलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने आपण हाही आकार तयार करून घेऊयात. त्यानंतर इकडचाही आपल्याला जोडून घ्यायचा आहे. एकदम सोपे आहे मैत्रिणींनो रांगोळी, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर ही साईड आपल्याला पूर्ण करून घ्यायची. अगदी पटकन होणार आहे ही रांगोळी. आता आपण यामध्ये कलर भरून घेऊयात. सुरुवातीला आपण यामध्ये हिरवा रंग देऊन घेऊयात.
कलर हे आपल्या आवडीनुसार द्यायचे आहेत मैत्रिणींनो. त्यानंतर मी पिवळा रंग भरून घेत आहे याच्यामध्ये. जे तुम्हाला आवडतील ते कलर तुम्ही भरू शकताय. ते इथं आपण लाल देऊयात. परत मी इथं हिरवा देऊन घेते. त्यानंतर आपल्याला इथं जांभळा रंग भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का रंग भरायचे नसतील तर तुम्ही फक्त व्हाईट कलरने शेड देऊ शकता याला. मी प्रत्येक वेळी सांगत असते मैत्रिणींनो, कलर दे द्यायचा की नाही हे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असतील तर देऊ शकताय, किंवा जे आपण आता लाईनिंग टाकत आहे हिरव्या कलरच्या त्याच आपण व्हाईट कलरमध्ये घेऊ शकतो. ते सुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतं. त्यानंतर आता परत जांभळा कलर अशाच पद्धतीनं इतरही फुलं रंगवून घेते. हे आपले फुलं रंगवून झालेले आहेत. आता आपण यामध्ये रंगवून घेऊया. बघू शकताय तुम्ही आपली सगळी फुलं आता रंगवून झालेली आहेत. सुंदर दिसत आहे ना मैत्रिणींनो. त्यानंतर आपण असे थोडेसे छोटे छोटे वेल काढून घेऊयात. मैत्रिणींनो, रांगोळी ही एक अशी कला आहे की त्यामध्ये आपल्याला भरपूर क्रिएटिव्हिटी करता येते. तुम्ही पण यामध्ये काहीतरी बदल करू शकताय. तर आपण हलकेसे गुलाबी रंगाचे टिपके देऊन घेऊयात.
त्यानंतर इथे छोटे छोटे टिपके देऊन घेऊयात आपण. नवरात्रीमध्ये आपण ह्या रांगोळ्या काढू शकतो मैत्रिणींनो. तर कशी वाटली मैत्रिणींनो माझी रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.